पुण्यश्लोक राजमाता धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म एकतीस मे सतराशे पंचवीस रोजी अहमदनगर जिल्ह्यातील जामखेड तालुक्यातील चौंडी मल्हारपेठ येथे झाला. त्यांनी मानकोजी शिंदे व सुशीलाबाई शिंदे यांच्या पोटी जन्म घेतला. त्यांचे वडील त्या गावचे पाटील होते. त्या काळी स्त्री शिक्षण फारसे प्रचलित नसतानाही त्यांच्या वडिलांनी त्यांना लिहिण्यास व वाचण्यास शिकवले. एके दिवशी मल्हारराव होळकर पुण्यास जात असताना चौंडी येथे थांबले. आख्यायिकानुसार आठ वर्षाच्या अहिल्यादेवी मल्हाररावांना एका देवळात बघितले. मुलगी आवडल्याने त्यांनी तिला स्वतःच्या मुला खंडेराव होळकर यांची वधू म्हणून आणले. त्या मल्हारराव होळकर यांच्या सून होत. अहिल्यादेवींचे पती खंडेराव होळकर हे इसवी सन सतराशे चोपन्नमध्ये काल्हेरच्या लढाईत हतात्म्यतीर्थी पडले. त्यांच्या मृत्यूनंतर सासरे मल्हारराव होळकर यांनी अहिल्यादेवींना सती जाण्यापासून दूर ठेवले. त्यानंतर बारा वर्षानंतर मल्हारराव होळकर हेही मृत्यू पावले. त्यापश्चात अहिल्यादेवींनी धनगर साम्राज्याचा माळवा प्रांताचा कारभार बघू लागल्या. त्या लढाईत अहिल्यादेवी स्वतः सैन्याचे नेतृत्व करीत होत्या. पुढे त्यांनी तुकोजीराव होळकर यांना त्यांचे सेनापती म्हणून नेमणूक केली. इंग्रजी लेखक लॉरेन्स यांनी अहिल्यादेवी होळकर यांना भारताच्या the Catherine the Great, Elizabeth, Margaret असे संबोधले. थोडक्यात अहिल्याबाई यांची तुलना रशियाची राणी कॅथरीन the great, इंग्लंडची राणी एलिझाबेथ तसेच डेन्मार्कची राणी मार्गारेट यांच्या एकत्रित केली आहे. त्यांनी म्हण म्हटले आहे की ज्यावेळी जगातील सर्वात महान स्त्रियांचा इतिहास लिहिला जाईल, त्यावेळेस पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा नाव प्रथम लिहिले जाईल. अहिल्यादेवी होळकर या उचित न्यायदानासाठी प्रसिद्ध होत्या. भारतभरात अनेक हिंदू मंदिरे, नदीघाट बांधले. एवढेच नाही तर त्यांनी लोकांना रोजगार निर्माण व्हावा म्हणून औद्योगिक धोरण आखलं. प्रसिद्ध हिंदू मंदिरांचा त्यांनी जीर्णो जीर्णोद्धार केला. महेश्वर व इंदूर या दोन गावांना सुंदर बनविले. त्या अनेक देवळांच्या आश्रयदात्या होत्या. त्यांनी अनेक तीर्थक्षेत्र, धर्मशाळा बांधकाम केले. त्यात द्वारका, काशी, उज्जैन, नाशिक, परळी वैजनाथ यांचा प्रामुख्याने समावेश आहे. वेरावळ येथील सोमनाथाचे गजनीच्या महम्मदाने उद्ध्वस्त केलेले देऊळ बघून अहिल्यादेवीने त्याच्या शेजारीच एक शंकराचे देऊळ बांधले. सोमनाथला जाणारे लोक या देवळाचा भेट देतात. अहिल्यादेवींना प्रजेसाठी काम करण्याची आवड होती.